सोलापूर जिल्ह्यातले चार माजी आमदार भाजपच्या वाटेवर. पंढरपूर येथील कार्यक्रमात फडणवीसांनी मोहिते पाटील कुटुंबासोबत संवाद साधला. सांगोला येथे बोलताना जयकुमार गोरेंनी शिंदे गटाचा उमेदवार पाडल्याचा खुलासा केला. गेल्या चार ते आठ दिवसातल्या ह्या चर्चेतल्या बातम्या. सर्व बातम्यांचा रोख एकच, सोलापुरातली फिल्डिंग टाईट चालू आहे. आता सोलापूरचं महत्त्व मी काय तुम्हाला वेगळं सांगायला नको. पवारांचे जे काही दहा आमदार निवडून आलेले आहेत त्यातले चार आमदार एकट्या सोलापूर जिल्ह्यातनं आलेत. अजित पवार असू देत की शरद पवार यांच्या मागे एक बेल्ट कायम ताकद देताना दिसतो, पुणे ग्रामीण, सातारा आणि सोलापूरचा असणारा हा बेल्ट. पवार घराण्यात कितीही तुकडे झाले असले तरी सुद्धा हा बेट एकूण पवारांच्याच ताब्यात राहताना दिसतो. पुणे ग्रामीणमध्ये संग्राम तोपटे, प्रवीण माने अशा नेत्यांचा भाजप प्रवेश झाल्यानं एकूणच काका पुतण्यांच्या राजकारणाला शह दिल्याचं बोललं गेलं. असंच काहीसं किंवा याहूनही अधिकच असं काही सोलापूर जिल्ह्यात घडतंय. काका असू देत किंवा पुतण्या असू देत, एकूणच या दोघांकडे भाजप आजही पवार म्हणूनच पाहतं आणि पवारांना कायमच संपवण्याच्या दिशेनं भाजपचं राजकारण कसं चालू आहे म्हणून सोलापुरातल्या प्रयोगांकडे आपल्याला पाहावं लागतं. नेमकं असं मी का म्हणतीये? चार माजी आमदारांच्या प्रवेशामुळे इतकं मोठं राजकारण का घडतंय? समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. शरद पवार हे संपूर्ण महाराष्ट्राचे नेते, पण शरद पवारांना कधी विदर्भात जम बसवताच आला नाही. पवारांना कोकणात जाम बसवता आला नाही. मराठवाड्यात महत्त्वाचे नेते धरूनच पवारांना राजकारण करता आलं, ही वस्तुस्थिती आहे. पुणे, पुणे ग्रामीण, सातारा, सोलापूर आणि निम्मा नगर जिल्हा या भागात मात्र पवारांचा एकहाती कारभार राहिला आहे. साखर कारखाने, प्रस्थापित मराठा घराणे, ऊस उत्पादक शेतकरी या सगळ्यांना सोबत घेत पवारांनी इथलं राजकारण आपल्या हातात ठेवलं. पण गेल्या दहा वर्षात या भागावरचा पवारांचा होल्डसुद्धा सुटताना दिसू लागलाय. मोहिते पाटील, साताऱ्याचं राजघराणं अशी मातब्बर घराणी भाजपच्या हाताला लागलेली. भाजपनं विस्थापितांना धरून केलेलं राजकारणसुद्धा हे त्यांना उपयोगी ठरू लागलं. तरीसुद्धा शरद पवारांनी शेवटच्या क्षणात जे काही डावपेच आखले त्यातनं पवारांना किमान चार जागांवर तरी जिंकता आलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र सोनापुरातनं यश मिळालं नाही. तरीसुद्धा राजन मालक, बबनदादा शिंदे अशी फौज एक प्रकारे अजित पवारांना भविष्यात बळ देणारी ठरणारच होती. दुसरीकडे मोहिते पाटील कुटुंब आणि त्यांच्या प्रभावातनं आलेले आमदार ही शरद पवारांची फौज होती किंवा आहे. पण पवारांची ही मदार मोहिते पाटील कुटुंबाच्या अवतीभोवतीच असल्याचं दिसतं. त्यानंतर अभिजित पाटील, राजू खरे यांच्यासारखे जे काही उमेदवार आहेत ते किती दीर्घकाळ विरोधात राहून राजकारण करू शकतात हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न पवारांपुढे आहेच. असो, पण फाटाफूट जरी झाली तरी दोन्ही बाजूंना पवारांचे दोन्ही गट ठेवून शेवटी पवारांकडे सोलापूरची सूत्र किमान राहिली ही वस्तुस्थिती आहे.
दुसरीकडे पवारांच्या हातून सातारा काढून घेण्यात भाजपनं यश मिळवलं. अजित पवार हे मकरंद पाटील यांच्यासारख्या नेत्यांच्या माध्यमातनं किमान अस्तित्व राखून आहेत, पण रामराजा हातातनं निसटलेले आहेत. सातारा पूर्व असू देत किंवा दक्षिण, इथनं अजित पवारांकडे कुणीच ठोस असं राहिलेलं नाहीये, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. शरद पवारांनी मात्र शशिकांत शिंदेंना प्रदेश अध्यक्ष करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सांगण्याचा मुद्दा इतकाच की दोन्ही पवारांची ताकीद एक केली तरीसुद्धा सातारा हा पवारांच्या हातून निसटलेला आहे, हे महत्त्वाचं आहे. तर आता पवार काका पुतण्यांची ताकद दिसत होती ती सोलापुरात. आता याच अस्तित्वाला भाजपनं कसं भेदलंय ते सुद्धा आपण समजून घेऊयात. तर यासाठी भाजपचं प्रस्थापित आणि विस्थापित राजकारण समजून घ्यावं लागतं. मुळात या पट्ट्यात पवारांच्या राजकारणाला शह देताना भाजपनं प्रस्थापितांची मोठ भांडण्यासोबतच विस्थापितांना बळ देण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. म्हणजे कसं, तर मोहिते पाटील हे या भागातलं प्रस्थापित मराठा घराणं, त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली अस्वस्थता भाजपने हेरली. पण याचा अर्थ मोहिते पाटलांना राजकीय पदं दिली आणि त्यांच्यावरती भाजप अवलंबून राहिली का, तर असं नाहीये. इथं त्यांनी रणजित निंबाळकरांना तिकीट दिलं. निंबाळकर हे राजघराणं असलं तरी रामराजांच्या घराण्यानं या घराण्याला विरोध करत सत्तेच्या बाहेर फेकलं होतं. भाजपने इथे दुहेरी डाव साध्य केला. दुसरीकडे परिचारक हे मातब्बर घराणं, पण त्यांना भाजपमध्ये घेतलं तरी परिचारकांना तिकीट न देता भाजपनं समाधान औताड्यांना पुढे आणलं. तिकडे जयकुमार गोरेंना आपल्या पक्षात घेऊन ताकद दिली. जयकुमार गोरे, रणजित निंबाळकर, राम सातपुते अशी एकाला एक विस्थापितांची जोडी भाजपनं इथे तयार केली. पण त्याचवेळी मोहित्यांना राजाश्रय, परिचारकांना राजाश्रय देण्याचं कामही भाजपनंच केलं. इकडे बबनदादा शिंदेंच्या प्रस्थापित सत्तेला आव्हान देण्यासाठी भाजपला खमका असा चेहरा मिळत नव्हता. इकडे संजय मामा शिंदेंच्या बाबतीत सुद्धा हेच घडत होतं. पण इथे सुद्धा अभिजित पाटील आणि राजन पाटलांवर भाजपनं डाव टाकण्याचे प्रयत्न केलेच होते. थोडक्यात भाजपची या भागातल्या सत्तेची स्ट्रॅटेजी राहिली ती म्हणजे प्रस्थापितांना पक्षात घ्यायचं, पण त्यांच्या एकगठ्ठा मतांवरती नवा चेहरा पुढे आणायचा. अर्थात लोकसभेला मोहिते पाटलांनी केलेलं बंड हे महत्त्वाचं ठरलं. प्रस्थापितांना सत्तेबाहेर बसवून त्यांच्या जीवावर नव्या चेहऱ्यांना मोठं करणं कायमच सोपं ठरेल असं म्हणता येत नाही. मोहिते पाटलांनी रणजित निंबाळकरांच्या मागोमाग राम सातपुत्यांचा पराभव करत प्रस्थापित राजकारणाचा हात किती महत्त्वाचा आहे आणि नुसतंच सत्तेसोबत घेऊन हे राजकारण घडणार नाही, तर सत्तेचा तितकाच वाटासुद्धा या लोकांना द्यावा लागेल असं सिद्ध केलं. दुसरीकडे जिथे पर्याय देताच येणं शक्य नाही अशा ठिकाणी म्हणजे साताऱ्यात उदयनराजे, शिवेंद्रराजे अशा नावांबाबत भाजपनं रिस्क घेतली नाही. त्यांच्याच हातात सत्ता देण्याचं धोरण भाजपनं स्वीकारलं. आता याच त्याच राजकारणाचा पुढचा अंक म्हणून बबनदादा शिंदे, राजन पाटील अशा नावांकडे पाहावं लागतं. भाजप सोलापुरातनं एकूण चार माजी आमदारांना पक्षात घेण्याच्या प्रयत्नात आहे असं सांगण्यात येते. वास्तविक त्यातली ही दोन नावं म्हणजे त्या त्या भागात त्या नावांची असलेली प्रस्थापित राजकारणाची हुकूमत. इथल्या भागात या नावांना पर्याय नसल्याचं दिसतं. त्यातही दोन्ही नावं अजित पवारांना नाराज. बबनदादा शिंदे नाराज असण्याचं कारण हे त्यांनीच ओढवून घेतलंय. लोकसभेच्या निकालानंतर लोकांची अजित पवारांवर नाराजी आहे आणि अजित पवार गटातून आपण लढलो तर आपला पराभव होईल असा विचार बबनदादांनी केला. त्यातच त्यांना आपल्या मुलाला निवडणुकीत उभं करायचं होतं. मुलाचा विजय सोपा व्हावा म्हणून त्यांनी अपक्ष राहायचं ठरवलं. अर्थात या राजकारणात अभिजित पाटील शरद पवारांच्या गळाला लागले. पन्नास ते साठ हजार मतांनी निवडून येणारे बबनदादा शिंदेंचा मुलगा इथनं पराभूत झाला. इथं आपल्यासोबत गद्दारी केल्याची भावना अजित पवारांच्या मनात होतीच. त्यानंतर एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झालं, ज्यामध्ये अजितदादा शिंदे कुटुंबाचं पुनर्वसन करणार नाहीत असं म्हणत होते. पर्यायानं भविष्यात भाजपसोबत जाण्याचा मार्ग शिंदे कुटुंबाला दिसायला लागलाय. आता जरी शिंदे कुटुंबाचा पराभव झाला असला तरी साखर कारखाने, उद्योग समूह यांचा विचार करता शिंदे कुटुंबाचा होल्ड सहजासहजी तोडता येणारा नाहीये. त्यामुळे अजित पवारांनी हे राजकीय समज जी दाखवायला पाहिजे होती ती कदाचित दाखवली नसेल, म्हणूनच शिंदे हे भाजपच्या गळ्याला लागले. अर्थात बबनदादा शिंदे आले की संजय मामा शिंदेंचा मार्ग सुद्धा भाजपच्या दिशेनं जाताना दिसू शकतो. आता इकडे राजन मालकांच्या बाबतीत सुद्धा धरसोडीचं राजकारण झाल्याचं बोललं जातं. अजित पवार ठामपणे राजन पाटलांच्या मागे उभे राहिले, पण उमेश पाटलांना शांत बसवणं त्यांना शक्य झालं नाही. अजित पवारांच्या उमेदवारांचा पराभवासाठी उमेश पाटील कारणीभूत ठरले. पण असं असलं तरी सुद्धा उमेश पाटलांना परत जवळ घेण्याचं धोरण अजित पवारांनी स्वीकारलं. अर्थात शिंदे कुटुंबाला एक न्याय आणि उमेश पाटलांना माफ ठेवण्याच्या चित्र इथनं राजन पाटलांचं या भागात एक हाती वर्चस्व आहे हे मान्य करावं लागतं. त्यातही हा मतदारसंघ पुढे मागे खुला होण्याची शक्यता अधिक आहे. दोन हजार एकोणीसच्याच निवडणुकीत हा खुला झाला तर राजन पाटील इथनं एक हाती निवडून येण्याची शक्यता आहे. अर्थात त्यामुळेच भाजपसाठी इथनं मार्ग मोकळा होता. असंच काहीसं चित्र सांगोल्यातलं. इथल्या तांगाड्यात भाजप अलिप्त असली तरी आता भाजपच्या हाताला दीपक साळुंखे सापडलेले आहेत. जयकुमार गोरेंनी दीपक साळुंखेंच्या सोबत चर्चा करत लवकरच फटाके फुटतील असं सांगितलेलं आहे. अर्थात सांगोला सुद्धा पॅक करण्याचं काम भाजप करतंय. इतकं करूनही महत्त्वाचा मुद्दा राहतो तो मोहिते पाटलांचा. मोहिते पाटलांना पूर्णपणे अंतर देण्याची भूमिका अजून तरी फडणवीसांनी स्वीकारलेली नाहीये. तसं असतं तर रणजित मोहिते पाटलांचा आमदारकीचा राजीनामा झाला असता. झालं गेलं लंगेला मिळालं असं धोरण स्वीकारून फडणवीस पुन्हा मोहिते पाटलांना बळ देतायत का अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण धैर्यशील मोहिते पाटलांवर भाजपची सत्ता असताना कारवाई होणं अपेक्षित होतं, संस्थांची प्रकरणं मागे लागणं अपेक्षित होतं, पण यातलं काहीच दिसत नाहीये. या उलट राम सातपुते यांनाच आपला विरोध थोड्याफार प्रमाणात मवाळ करावा लागेल लागले. आता हे सगळं राजकारण पाहिलं तर काय दिसतं, भाजपनं झालं गेलं या इगोचा विषय न करता जुळून घेण्याचं राजकारण सुरू केलेलं आहे. दुसरीकडे अजित पवार आणि शरद पवार यांना वेगळ्या चष्म्यातनं न पाहता त्यांना त्यांच्या बालेकिल्ल्यातनं एक एक माणूस त्यांचा आपल्या गळ्याला लावण्याचा कार्यक्रम सुद्धा भाजपनं सुरू केलेला आहे.
त्यामुळे साडेतीन जिल्ह्यांपुरता असणारा राष्ट्रवादी, ही जी काही टीका राष्ट्रवादीवर विरोधक करत असायचे, त्यातनं सुद्धा भाजपनं राष्ट्रवादीला बॅकला टाकण्याचं राजकारण करायचा चंग बांधलेला दिसतो. अर्थात नगरमध्ये विखे, पुणे ग्रामीणमध्ये प्रवीण माने, संग्राम थोपटे, राहुल कुल असे फॅक्टर आणि सोलापुरात गोरे निंबाळकर, मोहिते पाटील, शिंदे, राजन पाटील अशी मोठ भांडण्यात भाजप यशस्वी ठरली. तर राष्ट्रवादी आपल्या बेसपासनं हद्दपार झाली असं आपल्याला म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, भाजपनं ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यक्रम करायचा चंग बांधलाय त्याचा परिणाम शरद पवार आणि अजित पवार यांच्या राज राष्ट्रवादीवर कसा होताना दिसेल? या राजकारणाबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करा आणि गर्जना मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा.